नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बघणार आहोत नागपंचमीची पूजा कशी करायची. श्रावण महिना म्हटलं की सुरुवात होते ती सणांना. आपणच हे सण परंपरा साजरी करायची व आपल्या मुलांनाही शिकवायची. आपली पूर्वापार चालत आलेली आई, आजी, आजोबांकडून चालत आलेली ही प्रथा आपण कधीही विसरायची नाही व महा विसरायची नाही. महाराष्ट्रामध्ये हे सण अगदी आनंदाने साजरे केले जातात. प्रत्येक पूजेमध्ये काहीतरी शास्त्र असते, धार्मिक कारण, त्यामुळे आपण ती पूजा मनापासून करायची असते. आज नागपंचमीची पूजा सगळ्यांनी अवश्य बघा व तुम्हीही करा. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रथम आपण चौरंग किंवा पाट घेणे, आपल्याला जे शक्य असेल ते घेणे. त्यानंतर आपण इथे पिवळे किंवा लाल वस्त्र घालून घेणे. चौरंगाच्या खाली किंवा भोवती आपण रा अशी रांगोळी वगैरे काढून घेणे. त्यानंतर आपण काही ठिकाणी नागांची वंशावळ पूजली जाते. वंशावळ म्हणजे वंशावळ म्हणजे नाग नागिन व तिची पिल्ले. ती तांदळाने किंवा पेन्सिलने पाटीवर किंवा पेन्सिलने पाटीवर काढून घेतली जाते जातात. पण आमच्याकडे गावी मातीचा नाग पूजला जातो. पण मी आज माझ्याकडे अवेलेबल असलेला तांब्याचा नाग मी पूजणार आहे. तर आपण प्रथम आपण इथे अक्षता वाहून घेणार आहे. त्यानंतर हळदी कुंकू. तर प्रथम आपण गणपतीची पूजा करून घेणार आहोत. कोणत्याही कार्याला प्रथम गणपतीची पूजा केली जाते, त्यामुळे आपण पहिली गणपतीची पूजा करून घेणार. त्यानंतर इथे आपण चंदन लावणार आहोत. त्यानंतर हळदी कुंकू वाहून घेणार आहे. नंतर इथे आपण लाल रंगाचं फूल वाहणार आहोत गणपतीला.
दुसरंही आपण फूल वाहून घेऊ. तर इथे आपली गणपतीची पूजा झालेली आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपण जप करणार आहोत. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. त्यानंतर आपण इथे दीप प्रज्वलित करणार आहे. त्याखाली आपण थोड्याशा अक्षता घालून घेऊ व हळदी कुंकूही घालून घेऊ. त्यानंतर आपण इथे दीप प्रज्वलित करणार आहे. त्यानंतर दिव्यालाही आपण हळदी कुंकू वाहू. त्यानंतर आपण नागोबाची पूजा करून घेणार आहे. प्रथना प्रथम आपण एक तामण किंवा अशा आपल्याकडे असलेली कोणतीही डिश घेऊ शकता. त्याला आपण थोडीशी अशी सजावट करून घेणार आहे. त्यानंतर अक्षता ठेवून घेणे. त्या अक्षतांना अक्षतांवर आपण हळदी कुंकू वाहून घेणे. त्यानंतर बेलपत्र, तुळशीपत्र वगैरे वाहून घेणे. त्यानंतर नागोबाची स्थापना करणे. नागोबाला व गणपतीला अभिषेक मी पहिलाच करून घेतला होता. त्यानंतर आपण थोड्या अक्षदा वाहू. त्यानंतर नागोबालाही चंदन, हळदी कुंकू वाहून घेऊ. त्यानंतर दुर्वा, आगाडा वगैरे आपल्याकडे काय असेल ते हे करू शकतो. इकडे कोकणामध्ये गोमेट्याचा वेल व्हायला जातो, पण आमच्याकडे तशी प्रथा नाही, त्यामुळं मी इथं वाहत नाही. त्यानंतर इथे आपण जा जानवं घालून घेऊ नागोबाला.
ओम नमः शिवायचा आपण नेहमी नेहमी जप करत राहायचा. पूजा करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा आपण जप करत राहणे. त्यानंतर इथे मी पानाचा विडा ठेवणार आहे, पाच रुपयाचा नाणा व सुपारी. त्यालाही हळदी कुंकू वाहून घेणार, अक्षता वाहून घेणे. त्यानंतर आपण इथे गणपतीची व शंकराची आरती म्हणून घेऊ शकता, पण मी इथे व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून म्हणत नाही, तर हे झा पूजा झाल्यानंतर तुम्ही म्हणून घ्या. त्यानंतर एका पाठावरती आपण एक पाण्याचं सर्कल करून त्यावरती नैवेद्य दाखवून घेणार आहे नागपंचमीला. तर आमच्याकडे नागपंचमीला इथे लाह्या, ज्वारीच्या लाह्या, शेंगदाणे, चणे, वाटाणे व दूध असा नैवेद्य दाखवला जातो. तर हे मी नैवेद्याचं ताट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण अगरबत्ती लावून घेणार आहे, धूप दीप अगरबत्ती करून घेणार आहे. तर आपण इथे नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे माझी पूजा संपन्न झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता. हा नैवेद्य आपण धूप दीप वगैरे दाखवून घेतलेला आहे. तर अशी ही माझी छोटीशी नागपंचमीची पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला आवडले असेल तर नक्की कमेंट करून सांगा.